कोंब आणि माणूस सारखाच. बी जमिनीत सुरक्षित असतं. अंकुर उघड्यावर पडतो. कुणीतरी ओरबडेल, कुणाचा तरी पाय पडेल अशा दहशतीत त्याचा प्रवास सुरू होतो. माणसाचंही तसंच. आईच्या गर्भात मूल सुरक्षित असतं. श्वासही घेण्याचं कष्ट नाही. पोटापाण्याचा प्रश्न नाही. जन्म झाला की सगळं सुरू. त्यातही कुणाच्या ललाटी कोणता प्रवास. पंगतीत शंभर जण बसले आणि आपण एकटे मागे राहिलो की त्रास होतो. पण आपल्याबरोबर आणखी पंचवीस तीस जण थांबलेले असले की काही वाटत नाही. तसंच आहे सगळ्यांचंच. एकदम जे काय व्हायचं ते होणार आहे म्हटलं की माणसाला समाधान वाटतं. घर सांभाळण्यासाठी घराच्या बाहेर राहावं लागते. घर उभं करायचं आणि त्या घराच्या सहवासाला नोकरी आहे तोपर्यंत पारखं व्हायचं, ही न संपणारी व्यथा आहे. राखेच्या ढिगाऱ्याची व्याप्ती किती हेच विसरणं महत्त्वाचं. मग एवढ्याशा ठिणगीला ज्वालामुखीही होता येतं किंवा सुगंधीचीच लयलूट करणाऱ्या उदबत्तीचा मुकुटही होता येतं. नाती उगाच टिकत नसतात. त्यासाठी निस्वार्थपणे जीव लावावा लागतो. सुशिक्षित माणूस सुसंस्कारित असेलच असं नाही. पदवीचा उपयोग दरवाजाच्या नावाच्या पाटीवर बारीक अक्षरात लिहिण्यापुरताच.